राम राम शेतकरी मित्रांनो, आमच्याकडे म्हणजे जनरलच आहे. चार पाच दिवसापासून फुरू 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 असं पाऊस चालू आहे. अजून जमिनीमध्ये असं पाहिजेल तसं पाऊस नाही आहे. पूर्ण पायाला हे लागतं आहे. वाहन याच्यात दूर संबंधच नाही आहे, फक्त नॉर्मल चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज असं हे कापसाचा जो विषय आहे तो भरपूर वेगवेगळा, दरवर्षी वेगवेगळं काहीतरी पाहायला भेटतं आहे. आता आपल्या कापसामध्ये ही आपलं मेन फळफांदी आहे, त्याच्याच बाजूला अजून एक फळफांदी लागलेली आहे. हे आपण पान काढून घेऊ तेव्हा आपल्याला स्पष्ट समजेल. पानाची साईज बघा कशी आहे, मागूनही बघा. आता थोडं वा त्याच्यावर हे आलेलं आहे, मोवा दिसतोय, कारण झिड शिडशीड चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, एका ठिकाणी फळफांदी कधीच दोन लागत नाहीत, पण आपल्या याच्यात किंवा आता जे काही बिया नाही त्याच्यात काही मिस्टेक असू शकते. या दोन फां फळफांद्या आता त्याच्या खाली बघितलं तर ही फळफांदी, त्याला अजून गडफांदी, अजून वर पाहिलं तर तेच कंडिशन आहे. याला फळफांदी, नंतर ही गडफांदी अजून, म्हणजे हा काय नवीन प्रकार आहे हेही कळायला तयार राहत नाही. जनरलमध्येच तसं दिसतंय. बघा, ही फळफांदी त्याच्या बाजूला हे गेलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता समजा इतकं मोडणं हे काही सोपं नसतं आणि इतकं काम करायला शेतकऱ्याकडे ऑलरेडी टाईम पण नसेल आणि राहणार कुठून, इतकं ते काही छोटंसं थोडी असतं. प्रत्येक काडीला तो प्रॉब्लेम आहे. फळफांदी निघाली की त्याच्यात गडफांदी, नाही तर काही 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 निघतं जे. काही वेळेला फळफांदी आहे, काही वेळेला गडफांदी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात पण असं आहे का? कारण माझ्या शेतामध्ये तर आहे, तर त्यामुळे माझ्या शेतात असल्यामुळे बियाणं तर आपण सर्वच सारखे ला भेटतं आपल्याला, तर त्याच्यामध्ये तुमच्या शेतात पण असेलच, त्यात शंका नाही आहे. पण हे जो काही व्यतिरिक्त होत आहे याच्यामुळे आपल्याला अन्नद्रव्य वाढवावं लागेल असा अंदाज दिसतोय. मग आपल्या याच्यात अन्नद्रव्य कसं वाढवायचं आहे आपल्याला, ते तर आपण आहेच. जे शेतकरी रासायनिक करतात ते समजा दोन तीन बॅगा टाकत असतील, आपण एक बॅगमध्ये पूर्ण कापूस घेऊ शकतोय. आपण ऑलरेडी पंचवीस किलोच्या वर आर जास्त खत दिलंच गेलं नाही आहे, फक्त आपल्या निविष्ठा त्याच्याबरोबर, त्याच्यामुळे हा आपला कापूस ह्या पद्धतीने आजच्या कंडिशनमध्ये.
आज बरोबर कापसाला दोन महिने होऊन गेलेले आहेत. आता बघा चालू होऊन गेला पाऊस. तर शेतकरी मित्रांनो, ही मोठी समस्या दिसते मला बहुतव्यात. हे मागच्या वर्षापा दोन वर्षापासून जास्त प्रॉब्लेम येतोय, पण ह्या वर्षी मला जास्तच प्रॉब्लेम दिसतोय. नाहीतर बाय चान्स मागं कुठंतरी दिसत होतं, पण ह्या वर्षी मात्र प्रत्येक झाडावर दिसतंय. धन्यवाद.